नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मालपूर ग्रामपंचायतीची ग्रामसभेत चक्क दहा लोकांची संख्या, मात्र प्रोसिडिंग वर पन्नास लोकांच्या सह्या. यालाच म्हणतात अंधार नगरी बेबनशाही. वाटसरूकडून प्रोसिडिंग वर सह्या केल्या आहेत, मात्र प्रत्यक्षदर्शनी दहा लोक होते. ग्रामविकास अधिकारी मेडिकल रजेवर असल्याने सुराय ग्रामपंचायतीचे भदाणे हे होते, मात्र प्रशासक हजर नसल्यामुळे मालपूरच्या जनतेनेच ग्रामसभेला बहिष्कार टाकला. लोक म्हणाले की जाब कोणाला विचारणार, एक हाती सत्ता असलेल्या नाकारते पुढाऱ्यांना कुठे गेले बांधकाम सभापती व शिक्षण सभापती, असा संतप्त सवाल गावकऱ्यांनी केला. भदाणे यांना घामच फोडला. काही संतप्त महिलाभर ग्रामसभेत बोलताना दिसत आहेत. अशी भरकटलेली ग्रामसभा पहिल्यांदाच पाहत आहोत, अशी विधाने व्यक्त केली जात आहेत. ग्रामपंचायतीचा कारकून व रोजगार सेवक यांनाच लोकांनी जाब विचारला. त्यांनीही कागदावर लिहिलेल्या कामाचा मजकूर वाचून आपली सुटका केली व मध्यंतरीच पत्रकार गायब झालेत. मात्र सत्य टिपण्यासाठी मीडिया पत्रकार सभेची सांगता होईपर्यंत थांबले. महसूल अधिकारी मालपूर सजाचे तलाठी नारायण मांजोळकर यांनी शेतकरी आयडी कार्डाची माहिती दिली व सर्वांनी आयडी कार्ड बनवून घेण्याची विनंती केली. मालपूर गावात एकच बँक आहे. तेथील कर्मचारी ग्रामसभेत हजर नसल्यामुळे नागरिक नाराज झाले आहेत. बँकेच्या काही समस्या होत्या त्या मनातच राहिल्या. भवानी नगरीतील सांडपाणी गटारी तुडुंब भरल्या असून आरोग्य धोक्यात घालून लोक जीवन जगत आहेत. भाजपाच्या बालेकिल्ल्यातच अशी परिस्थिती आहे तर इतरांचं काय, असा सवाल भवानी नगरातील महाजन यांनी ग्रामसभेत मांडला. मुतारीची दुरावस्था, गटारीची समस्या, सार्वजनिक संडासाची दुरावस्था अशा एक ना अनेक समस्या असलेल्या मालपूर गावाच्या कमनशिबीपणाची पाचवीलाच पुजलेली राहिल्यात, यात तीळ मात्र शंका नाही.
सरपंच काय काम?
टाकी नाही संडास बांधली, टाकी नाही.
आणि गावामध्ये मुक्ती झाली, बस काय केले?
टाकी नाही बांधली.
प्रत्येकाचं लग्न सहा महिन्यात एकदा भेटतं. आणि आपण काय करतात तुम्हाला माहिती का? पडवा पडवी करून घेतात. शब्द काय काहीच करी.
बोला बोला, बिलकुल बिनधास्त बोला.
निवडा काही पडावत नाही, ते काहीच करावं नाही.
बरं,
कोणता का बडवा होय ना त्याला ते तर तुम्ही काय
आपण विषय हो. प्रशासक बारा महिन्यामध्ये कुठं आता इथं?
एकही दिवस ग्रामपंचायत एकही दिवस आलेला नाही. सहा महिन्यात आले.
घरकुल विषयी सांगा ना हो. अत्यंत नवीन आत्माराम ना भावले बे.
सागर दिनकर बदाने, ग्रामपंचायत सुराय, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी.
आज तुम्ही मालपूर या गावामध्ये प्रभारीच्या अम, आदेशानुसार आलेला आहात का?
हो, प्रभारी आप- आम्ही प्रभारी, कारण म्हणजे त्यांच्या विद्यमान ग्रा- ग्रामपंचायत अधिकारी त्यांच्या पाया मुरगडला, त्यांना पाटा दिले असल्यामुळे मला तात्पुरती नियुक्ती करण्यात आलेली आहे.
याच्या आधी दुसरे होते ना इथे मालपूरला? आणि प्रशासन कुठे आहे मग? प्रशासन
प्रशासक साहेब आ, ते- तिथं कार्यक्रम चालू आहे शिंदखेड्याला, त्यामुळे अं, ते तिथं आहे.
शिंदखेडा का इथला कार्यक्रम नाही का मग ग्रामसभेचा? आजचा ग्रामसभा आहे, या ग्रामसभेला प्रशासक हजर राहणे अत्यंत आवश्यक होतं, तरी देखील नाही आहे, म्हणजे हे शोकांतिकाच म्हणावी लागेल मालपूर या गावाची. धन्यवाद.